आज दुपारी मी जेवायला आलेलो एका विशिष्ट ठिकाणी आणि त्याचं नाव आहे Bhave Bhojanalay. हे कुठे आहे, ह्याचा पत्ता काय आहे, हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे व्हिडिओच्या खाली त्याच्यामध्ये देणार आहे, तो तिकडे बघून घ्या. चला तर इथे मी त्यांना सांगतो की मला थाळी आणून द्या. इथे रेडीमेड प्लेट तर काही नाही, आणून त्या वाढतात असं काही वाटत नाही आहे. बघूया यांची काय प्रोसेस येते. चला तर अशा रीतीने मस्तपैकी थाळी आलेली आहे आणि काय काय आलं आहे मी बघतो. इथे ही आहे बटाट्याची भाजी सुकी, ही आहे फ्लॉवरची भाजी सुकी, इथे दिसते उसळ कसली ते मी बघून सांगतो. इथे आमटी, त्यानंतर आहे मीठ आहे, लोणचं आहे आणि पोळ्या. आणि मला कळलं की 3 पोळ्या आहेत. सो पोळ्या आणि भात मर्यादित आहे, बाकी सगळं अमर्यादित आहे. मी खायला सुरुवात करतो आणि काय काय चव आहे तुमच्याबरोबर शेअर करतो. त्याच्या आधी चला तर एक एक पदार्थ मी चव बघतो आणि सांगतो कसा येतो. पहिल्यांदा बटाट्याची भाजी प्रॉपर घरी जशी करतो पण बटाट्याची भाजी तशी प्रॉपर शिजलेली, प्रॉपर त्याला मीठ, प्रॉपर तिखट, कढीपत्त्याचं छान त्याला सुगंध लागलेला आहे, अतिशय छान आवडलेली आहे. पुढे फ्लॉवरची भाजी अतिशय छान माइल्ड मसाले वापरलेले आहेत, खूप तिखट नाही आहे, अगदी चव नाही अशातलाही भाग नाही आहे. अतिशय छान पद्धतीने बनवली ही भाजी. पुढे मसुराची उसळ परत प्रॉपर शिजलेली आहे, अतिशय चविष्ट बनलेली आहे, मलाही भरपूर आवडलेली आहे. आणि आत्तापर्यंत तिन्ही पदार्थ टेस्ट केले ते आपण जसं घरी रोज बनवतो, घरी जसं जेवतो तसं, म्हणजे नो फ्रिल टाईपची थाळी असं मला म्हणायला लागेल. कोणत्याही थाळीचे जे जीव जान ज्याला म्हणतो ते म्हणजे आमटी. तर यांची आमटी कशी आहे ते मी चेक करतो.
वाह, जगास. मी आमटी आज भरपूर खाणार आहे आणि मला ते अतिशय आवडलेली आहे. बेसिक आपला काळा गोडा मसाला एकत्र करून अजिबात त्रास होणार नाही, अजिबात घशाशी येणार नाही या टाईपची ही प्रॉपर आमटी बनवली आहे आणि ती मला आवडलेली आहे भयानक. तर मी आता खायला सुरुवात करतो आणि मध्ये मध्ये जे काय वाटेल ते सांगतो. त्याच्या आधी एकदा चपाती एका पोळी आहे याच्याबद्दल, ही जी आहे ती पोळी आहे मल्टी लेअर. चला मी खायला सुरुवात करतो आणि जर काही वाटलं तर मध्ये फीडबॅक देतो तसा.
मी भावे भोजनालयामध्ये नियमित येत असतो. दुपारी, संध्याकाळी जेवायला. गेले 4 वर्ष झालं मी इथे जेवण करतो. अगदी घरच्यासारखं इथलं जेवण आहे आणि सगळेच पदार्थ म्हणजे एकदम कुठल्याही प्रकारे तेलकट नसतात. एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट जेवण इथं आणि एकदम इथला जो स्टाफ आहे तो फार कॉपरेटिव्ह आहे आणि एकदम प्रेमाने सगळ्यांना खाऊ घालतात ते लोक.
सांगायची गोष्ट अशी आहे की ह्या ज्या पोळ्या आहेत त्या अतिशय सॉफ्ट, स्मूथ, सिल्की आहेत. आपण जशा घरी करतो टिपिकल त्या टाईपच्या. आणि गवत हा सेवर वगैरे या टाईपचा दिसतोय. आणि मला जी रोजची सवय आहे ती खपली गव्हाची, पण या पोळ्याही अतिशय छान, स्मूथ आणि व्यवस्थित बनवलेल्या आहेत, आवडलेल्या आहेत.
आमचं हे जे ओपनिंग केलेलं आहे ते 6 मार्च 2000मध्ये झालं. आमचं काय आहे की स्वतः आम्ही मुख्य म्हणजे इथेच जेवतो, त्यामुळे काय ते लोकांना देतो ते आम्हाला समजतं, त्यामुळे ऑटोमॅटिकली क्वालिटी मेंटेन होते ना, की जे आता हे बंद केल्यानंतर आम्ही इथेच जेवणार आहे, सगळं जे जे तुम्हाला दिलं तेच आम्ही खाणार. त्यामुळे आणि रोजच्या रोज घरचा स्वयंपाक असा आमचे मेनू कार्ड नाही आमच्याकडे, संध्याकाळी काय करायचं ते आता आम्हाला माहिती नाही. त्यामुळे मग ते संध्याकाळी आपल्या घरी जे आपण करतो, घरी जी आपली स्त्री करते, घरची आई जी करते, तिला जे मनात येईल त्याप्रमाणे करते. तसं ते आम्हाला रोजच्या संध्याकाळचा वेगवेगळा मेनू असतो, सकाळी वेगळा असतो.
सो मस्तपैकी रिफिल झालेलं आहे. तिसरी पोळी, आधी दोनच वाढल्या होत्या, ही तिसरी पोळी ती पण आलेली आहे आणि नंतर भात येणार आहे. सांगायची गोष्ट अशी की ते टेबल्स फक्त 4 आहेत, म्हणजे टोटल बसायची कॅपॅसिटी एक 15-16 लोकांची आहे. चिक बुटीक असं म्हणता येईल. अतिशय छोटं, कोझी, अतिशय टेस्टी, अतिशय घरच्यासारखं असं हे जेवण आहे. चला मी जास्त वेळ न घालवता लगेच खायला सुरुवात करतो. मध्ये काही वाटलं तर लगेच सांगतो.
मी इथे स्टुडंट आहे. मी इथे बाहेरच्या बाहेरच्या गावावरून इथे आलेलो आहे Pune मध्ये शिकायला. इथे खूप जेवण एकदम सोयीस्कर आणि एक नंबर जेवण आहे.
मी नेहमी इकडे जेवायला येतो किंवा घरी काही अडचण असली की इकडून पार्सल घेऊन जातो. क्वालिटी चांगली आहे आणि पोटाला अजिबात त्रास होत नाही. नाही तर नॉर्मली आपण बाहेरचं जेवण म्हटलं की काहीतरी त्रास होणार असं गृहीत धरलेलं असतं, पण तसं अजिबात नाही आहे. जसं जसं घरी काही समजा स्वयंपाक केलेलं नसेल तर इकडून आम्ही जर पार्सल घेऊन जातो किंवा नेहमी इकडे जेवायला येतो.
भात आल्यानंतर भाताचा सुगंध ऑलरेडी आलेला आहे आणि ही आमटी, वा. आता मी वरण भाताचा आस्वाद घेतो आणि जर काय वाटेल तर मध्ये सांगतो. गरम गरम वाफाळता भात म्हणजे काय, बेस्ट एक्झाम्पल. हाताला माई चटका बसतोय आणि खायला मजा येणार आहे. भात गार होतोय तोपर्यंत सांगण्याची गोष्ट म्हणजे अजिबात तेलाचा ओव्हर वापर नाही, मसाल्यांचा ओव्हर वापर नाही, चवी खूप ॲग्रिवेटेड आहेत असं नाही आहे. अतिशय बेसिक, छान, मस्त, रोज जेवायला येता येईल या टाईपचं हे जेवण आहे. अतिशय आवडलेलं आहे मला हे.
कुमार थोरात माझं नाव, वय वर्ष 70. त्यांनी चालू केल्यापासून त्यांच्या कुठल्याही पदार्थाची टेस्ट आवडते. कधी कधी आम्ही येऊन इथे जेवण करतो, मी आणि माझी बायको, आणि बरेच वेळा पार्सल नेतो.
पदार्थांची ओरिजिनल चव टिकवून माफक मसाले वापरून रोजच्या जेवणासाठी म्हणून जे पदार्थ बनवले जातात, ज्याला आपण घरगुती असं म्हणतो, तसं हे परफेक्ट घरगुती जेवण आहे. अजिबात ओव्हर पॉवरिंग कुठलीच गोष्ट नाही आहे. रोज किती वेळेला आपण खाऊ शकतो, सकाळ दुपार संध्याकाळ कधी आपण हे जेवण जेवू शकतो, त्या टाईपचं जे जेवण असतं ते हे जेवण आहे. आणि मला रिसर्च टीमकडनं कळलं की हे ठिकाण जे आहे ते 25 वर्ष जुनं आहे. सो पुण्यामध्ये असे कित्येक जॉईंट्स असतील की जे 25-30 वर्ष जुने आहेत, 50 वर्ष जुने आहेत, जे अजूनही आमच्यापर्यंत पोहोचले नाही आहेत. तुम्हाला जर त्याबद्दल माहिती असेल की असं छान जेवण अजून कुठे मिळतं तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कॉमेंट करा. आम्ही ते नक्की कव्हर करण्याचा अटेम्प्ट करू.
STD booth होता इथे आणि STD बूथसाठी मुलं 9:30 वाजता रेट कमी होतो म्हणून ते 9:30पर्यंत विद्यार्थी थांबलेले असायचे. 9:30च्या विसरा वाजल्यानंतर मग जेवायची वेळ येते, तर इथं काही हॉटेल वगैरे सर्व जवळ काही नव्हती, म्हणून त्यांनीच मला रिक्वेस्ट केली की काका इथं 9:30 10 वाजे इथं बसतो, नंतर आमचे जेवायचे हाल होतात, कमीत कमी आम्हाला पोळी भाजी तरी द्या. की अनेक दुसऱ्या दिवशी काही कामाला जाणारे पण विद्यार्थी होते, ते पण म्हणले आम्हाला सकाळी तर पोळी भाजी मिळायचं बरं आहे, म्हणून मग पोळी भाजी सुरुवात केली आम्ही सुरुवातीला.
अशा रीतीने जेवण संपलेलं आहे. आणि विद्यार्थी वर्ग, नोकरदार वर्ग आणि जर तुम्हाला हॉस्पिटलकडे डबा द्यायचा असेल तरीसुद्धा जो काय टाईपचा डबा लागतो तसा हा परफेक्ट हे जेवण आहे. तुम्ही पुण्याबाहेरून आला असाल आणि ते लोकल करणं शक्य नसतं, कधी कधी पेशंटला काय द्यायचा असा प्रश्न असतो, त्यावेळेला इथून जर तुम्ही डबा देऊ शकला तरी परफेक्टली तो याच्यात जमू शकेल या टाईपचं हे जेवण आहे. जेवण तर संपलेलं आहे पूर्णतः. आता त्यांचे अजून काही एक्स्ट्रा पदार्थ आहेत, पुरणपोळी, शिरा वगैरे वगैरे, कोथिंबीरीची वडी, ते एक्स्ट्रा आहे. तर मी आता एक्स्ट्रा ऑर्डर करतो आणि बघूया त्यांच्या चवी कशा आहेत. कोथिंबीरीची वडी, शिरा आणि पुरणपोळी आलेली आहे. ताव मारणार आहे परत त्याच्यावरती. सुगंध पुरणपोळीचा आणि शिऱ्याचा जो आहे तो छान आलेला आहे. कोथिंबीरीची वडी जरा अगदीच अनकन्व्हेन्शनल आहे. वडीवरती परत कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे त्यांनी. खाऊन बघतो कशी आहे ती. अतिशय मॉइस्ट आहे. कन्व्हेन्शनची तळलेली असते तशी नाही, वाफवलेली आहे. ठीक आहे. मला आपली कुरकुरीतच आवडते, पण ही चांगली आहे, वाईट नाही आहे. पुढे शिरा चांगला आहे. शिरा प्रमाणात भाजलेला आहे आणि ठीक आहे. मी पुढे पुरणपोळी टेस्ट करतो. बापरे, मध्ये त्यांनी तूप भरलेलं आहे भरपूर आणि खमंग पुरणपोळी ज्याला म्हणतात तशी खमंग पुरणपोळी चांगली आहे.
मी स्वतःच म्हणजे चालू केलं. मी स्वतःच करते सगळं भाज्या वगैरे. फक्त पोळ्यांना बाई आहे, पण सुरुवातीपासून मी स्वतःच करत आलेले आणि अजूनही ऑर्डरी वगैरे घेऊन मी स्वतः करते. पुरणाच्या पोळ्या वगैरे सगळं हे करते, पराठे वगैरे, मेस सगळी.
मस्तपैकी माझं जेवण झालेलं आहे, पोट अतिशय व्यवस्थित भरलेलं आहे. छान आणि माइल्ड मसाले असलेलं उत्कृष्ट घरगुती जेवण होतं आहे. मी मित्रगुरू साइन ऑफ करतो या थाळीमध्ये. परत भेटूया आपण पुढच्या कुठल्या तरी अशा चांगल्या थाळीमध्ये. शुभम भवतु.
150.